प्रथम पत्रकार बंधूंना सर्वांना सप्रेम आणि प्रेमाचा नमस्कार. आता आपण बघितलं असेल, एकंदरीत चालू आहे. एकंदरीत आपण बघितलं तर शहराच्या विकासासाठी आतापर्यंत काम करत आलेलो आहे. अडीअडचणी खूप येत गेल्या, त्या अडीअडचणीवर आपण कशी मात करायची मात करत गेलो. पण विकास करत असताना अनेक अडचणी आल्या, जसं की आपले 135 कोटीचे रस्ते होते, रस्त्याचं काम होतं, त्याबद्दलही कोर्टापर्यंत त्याच्यापर्यंत सर्व जे काही विरोधक त्यांचे गेले. शेवटी ते आपण सर्व टेंडर वगैरे डिसाईड करून कामही सुरू झालं. 60-65% काम झालं, 30-35% उरलेलं आहे. त्यानंतर आपण बघितलं असेल इतरही आपला हा उभा आंबेडकर रोड होता, त्याच्यासाठी कोर्टात गेले. त्याच्यानंतर तेही कोर्टानं एकदम तोशरेवरून त्यांचं म्हणणं आणि ते सगळं डिसमिस केलं, पण तेही रोड बराबर आपण व्यवस्थित केला. तुम्ही बघितलं असेल आज आपल्या ह्या ब्रिजची काय अवस्था आहे, रेल्वे ब्रिजची. आणि रेल्वे ब्रिज व्हावा ही पूर्ण गंगाखेड जनतेची नाही तर ग्रामीण लोकांची पण इच्छा आहे. म्हणजे या पटरीपासून वर राहणारे जवळजवळ 50 गावं असतील, त्या गावाची इच्छा आहे. इथं जवळजवळ रेल्वे पटरीच्या वरील 30-35 हजार लोक राहतात, जवळजवळ 7-8-10 शाळा आहेत, कॉलेजेस आहेत. आपलं कोर्ट इकडं आता नवीन कोर्ट इकडं वर आहे. त्याच्यानंतर आपल्या रजिस्ट्री ऑफिस वरच आहे, पंचायत समिती ऑफिस वर आहे, रेल्वे ब्रिजच्या सगळं वर आहे. आणि हे पूल होणं फार गरजेचं किती आहे हे जनतेने वेळोवेळी आपल्या आपल्या बाईटमधून सांगितलेलं आहे किंवा किती गरजेचं आहे. म्हणजे मीडियावाले येऊन बी, इलेक्ट्रॉनिक मीडिया होती, त्यांनी मला वाटतं इथं बाईट वगैरे घेतल्या, त्यांनी सर्वांनी सांगितलं किंवा हा पूल किती आवश्यक आहे. हे सगळं करत असताना मंजुरी आली, आता उद्घाटन काही दिवसामध्ये करायचं. तोपर्यंत म्हणजे जवळजवळ बऱ्याचशा लोकांनी विरोधात काम करायचं म्हणजे हे केलं, मग म्हणजे नांदेडपर्यंत पत्र दिले, रेल्वेपर्यंत पत्र दिले, सर्व जिथं जिथं कशी अडवणूक करायची आणि कसा पूल होणार नाही त्याची विरोधकांनी पुरेपूर काळजी घेतली.
हे विरोध करताय, एवढं सगळं होऊन पूल होतोच काय की आणखी असं वाटू लागलं. मग काही लोकांनी कोर्टात गेले आणि कोर्टात गेल्याच्या नंतर मग आता कोर्टानंतर मग आपल्यालाही कोर्टात जावंच लागेल, बघावंच लागेल कोर्टात काय नाही. मग नगरपालिका नगरपरिषदच्या वतीने गेले, PWD BNC त्याच्या वतीनं ते गेले आणि काही सामाजिक संघटना वगैरे सगळ्या एकत्र येऊन, सगळ्यांनी एकत्र येऊन सगळे येऊन त्यांनीही एक आपला एक वकील लावून ते गेले हा पूल होण्यासाठी. काही लोक होऊ नये म्हणून गेले आणि व्हावा म्हणून काही बऱ्याचशा संघटना गेल्या त्याच्यामध्ये. आता हे सगळं सांगितलं. मग एक दिवस कोर्टाने सांगितलं की बाबा कुठलीही प्रक्रिया थांबवू नका. कोर्टाने एक आदेश केला होता, कुठलीही प्रक्रिया थांबवू नका, तुम्ही तुमचं काम चालू राहू द्या. ज्यावेळेस फायनल तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर फक्त आम्हाला सांगा.
अडवणूक करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्या अडवणूक करण्याचा प्रयत्न न्यायालयाने सुद्धा हाणून पाडला आहे. या संदर्भात आपल्याशी संवाद साधण्यासाठी आणि आपली बाजू मांडण्यासाठी आज या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. योजना काय होती आणि या संदर्भात नेमकं काय झालं या संदर्भातली अधिक माहिती यानंतर सन्माननीय आमदार साहेब आपल्याला देतील.